Good night, good night family. आता तुम्ही म्हणत असाल गुड नाईट म्हणते, ब्लॉग का घेते, तर पुढे बघा. हाय हॅलो फॅमिली, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नाईट ब्लॉगमध्ये. तर नाईट ब्लॉगमध्ये नाईटचं काम म्हणजेच मला काय काम आहे ते तुम्ही बघू शकतो. आज काय मला लवकर झोप नाही आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज पण काय झालेलं माहिती आहे का, आज मला सगळं संध्याकाळचं काम वगैरे आवरून झाल्यानंतर मला आज बनवायचा होता केक आणि राजला जाऊन झोप म्हटलं तर तो मध्येच आला आणि पाठीमागं मम्मा असं बोलला. मग मी थोडंसं चिडून त्याच्याकडे बघितलं तर मग काय लागला ना फुगा फुगायला आणि चिडून बसला लगेच बघा माझ्या समोरच. पण बघाय बोलायला लागला, मम्मा तू झोपल्याशिवाय मी काय झोपणारच नाही. आता बघा या हट्टीपणाला काय म्हणायचं ते तुम्हीच सांगा. तो ओ मेरा बेटा है तो मैं भी उसकी माँ हूँ, तो माँ तो बेटे से ज़्यादा ही होती है ना, कम थोड़ी होती है. तर मस्त असं मला तर केक बनवायचाच होता. त्याला म्हटलं कर हट्टीपणा, त्याला काय मी व्हिडिओज वगैरे घ्यायला नाही सांगितलं होतं, पण आजकाल ना तो जरा अतिशहाणा झालेला आहे. जेव्हा पण मी काही काम वगैरे करते ना तेव्हा तो स्वतःच मोबाईल घेतोय आणि स्वतःच व्हिडिओ स्टार्ट करतोय. तर मी सुरुवातीला व्हिडिओज घेतलेलं ते त्यानं पाहिलेलं होतं आणि जेव्हा कधी मी व्हिडिओ सुरुवात करते ते शेवटपर्यंत सांगायचं असतं हे त्याला माहितीच होतं. तर मला पण सगळं कामं आवरता आवरता थोडासा उशीर झाला आणि ते झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे जे माझ्या केकच्या ऑर्डर वगैरे मला मॉर्निंगला द्यायच्या असतात ना ते संध्याकाळी बेस वगैरे बनवून घेऊन मी रेडी करत असते. फक्त फायनल फिनिशिंग आणि डिझाईन जर करायचं म्हटलं तर मी मॉर्निंगला ठेवत असते, जर ते मला उशीरला द्यायचं असेल तर. आणि मॉर्निंगला जर लवकर ऑर्डर असेल तर मी सगळं काही संध्याकाळीच कंप्लीट करून झोपत असते, म्हणजे मला मॉर्निंगला लवकर देता येईल. तर संध्याकाळचं जेवण वगैरे सगळं काही झालं. त्यानंतर मी इकडे घेतलं केक बनवायला, पण पूर्ण काही व्हिडिओ नाही घेतलेला आहे. तर काय झालं माहिती का, इकडे फक्त प्रीमिक्स वगैरे मी सगळं रेडी करून घेत होती आणि इकडे लावलेले होते सॉन्ग वगैरे. मी तुम्हाला माहिती मोठ्या आवाजामध्ये जर सॉन्ग लावले तर त्याचा कॉपीराईट क्लेमचा खूप सारा मोठा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे इकडे मी घातले हेडफोन आणि लावले. मला एका कामामध्ये दोन काम करायला खूप आवडतं. तसंच इकडे बेस रेडी होते तोपर्यंत इकडे ठेवला रवा भाजून घ्यायला. तर आज इकडे आमच्या राजची ना रात्रपाळीच होते. जर जसं काय आपली ड्युटी वगैरे करतो आपण आणि तिथे जागावंच लागतं ना, तसं राजचं होतं. तर मस्त असं प्रीमिक्सपासून मी इकडे बेस बनवायला घेतलेला आणि मी काय ओव्हनमध्ये वगैरे नाही बनवत. तुम्हाला सांगायचं म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण जेवढे आपण केकच्या जे काय ऑर्डर वगैरे घेतात ना ते आपण इकडे पातेल्यामध्येच वगैरे बनवत असतो. तर तुम्हाला डिटेल जर व्हिडिओज घ्यायचे असतील माझ्याकडनं शिकून तर तुम्हाला सबस्क्राईब तर करावंच लागेल ना, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला ते व्हिडिओ फ्रीमध्ये शिकायला भेटणार आहेत. फ्रीमध्ये शिकला म्हणजे फ्रीमध्ये तुम्ही बनवूसुद्धा शकणार आहात.
तर माझं कसं आहे माहिती का, कुठलं पण काम वगैरे माझं टायमावरती असतं, पण पोटाला खायचं वगैरे म्हटलं किंवा स्वतःकडे जर वेळ द्यायचं म्हटलं ना, त्यात मला खूप घाणेरडी सवय आहे. सर्वात खरं आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मला ते सांगायला काही लाज किंवा भीती वाटत नाही आहे. तर स्वतःच्या पोटाला जेवण वगैरे करायचं म्हटलं ना, खूप मी निष्काळजीपणा करते, पण दुसरे कामं वगैरे ना खूप वेळेवर करत असते. तर मी जेवण वगैरे इकडे केलेलं नव्हतं, तर आज मी जेवण केलेलं नाही आहे म्हणून माझ्या हट्टाखातीर आज हट्ट पुरवण्यासाठी आणलेली होती इकडे पावभाजी. आणि मला जिथे जाऊन पावभाजी खायला आवडते ना लातूरमध्ये, तिथूनच माझ्यासाठी पावभाजी आणलेली होती. उशीर तर खूप सारा झालेला होता, पण मी तुम्हाला म्हटलं की आज आमची रात्रपाळी चाललेली होती आणि आम्ही इकडे आज जागत बसलेलो होतो. तर मस्त असं मी राजला पण खा म्हणलं, पण तो बोलला की मला व्हिडिओ सुरुवात केली, मला तेव्हा रागामध्ये तू तसं बोलली, आता मी पण पावभाजी खाणार नाही आणि तुला पण बोलणार नाही आहे. तर बघा इकडे चिडका फुगा माझा कसा बसलेला होता, एकदम लांब जाऊन ना असं चेअर घेऊन बसलेला होता चिडून. मी म्हटलं बस ठीक आहे, मी त्याच्यासाठी हे एक प्लेट इकडे वाढून घेतलेलं आणि माझ्या सुद्धीसाठी वाढून घेतलेलं. मग काय आता खायला सुरू करणारच ना. मग तुम्हाला तर माहिती आहे आमची खट्टीबट्टी कशी असते, एकमेकाचं एकमेकाला काही नाही आवडलं की आम्ही एकमेकाची लगेच खट्टी करत असतो. तर माझी इच्छा तर नव्हती पावभाजी वगैरे खायची, पण खूप दिवसांनी काहीतरी असं भेटलं नवीन डिश तर इच्छा होते थोडंफार, पण ठीक आहे म्हटलं ट्राय करूयात. तर आपल्यासाठी एवढं आवडीने आणलेली होती, कारण मला तिथे जाऊन खायला ते डिश खूप आवडते, म्हणजे तिथली माझी फेवरेट आहे म्हणून, तर तिथूनच माझ्यासाठी आणलेलं होतं. पण हे माझ्यासाठी खूप छान सरप्राईज होतं, मलाही माहिती नव्हतं ते घेऊन आलेलं, पण म्हणलं ठीक आहे आता आणलं आहे तर आपण ट्राय करूयात. तर मी मस्त असं बेस वगैरे बनवायला ठेवला, तिकडे गॅस चालूच होता, गॅस मी इकडे मीडियमच ठेवलेला होता, कारण मला थोडं शांततेने हे खायचं होतं. तर मी इकडे त्याला राजला सांगितलं की खा म्हणून, तर तो नाही बोलला, पण जेव्हा मी मोबाईल वगैरे खाली ठेवला ना तेव्हा त्याने त्याचा व्हिडिओ सुरुवात केला. त्याला तर त्याचं कामच लागलेलं असतं, जेव्हा पण मी कधी काय करत असते ना, कधी कधी मला व्लॉग घ्यायचा पण नसेल तरी राज स्टार्ट करत असतो. तर मस्त अशी मी इकडे पावभाजी, लिंबू, कांदा छान असं इकडे एन्जॉय करते. तर मी घेतले तेवढे पाव, पण त्यातले खाल्लेच फक्त दोनच, कारण इतकी काय आवड नव्हती मला आज खायची. तरी पण म्हटलं उपाशी झोपल्यापेक्षा आपण काम करतोय तर थोडंसं पोटामध्ये अन्न पण घालावं. तर बघा मी तिकडे गॅस मिडियमच ठेवलेला होता, पण जेवण करते वेळेस म्हणजेच ते खाते वेळेस कुठेतरी धाकधूक जीवामध्ये होतीच, म्हणजे मनामध्येच होती की गॅस चालू आहे, जास्त काय होऊन बसेल, बेस करपून बसेल, खराब होईल, हे सगळे प्रश्न होते, त्यामुळे काय ते खायचं नव्हतं. पण सुखानं दोन तरी पाव खाल्ले, म्हणजे तेवढं माझ्या पोटामध्ये एनर्जी तरी आली मला काम करायची, कारण मी आज सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं नीट व्यवस्थित आणि इच्छा पण नव्हती त्यामुळे.
तर मस्त असं तिकडे मी बेस रेडी केला आणि मला आता इकडे बनवायचा होता केक, पण केक बनवायला मला जास्त वेळ लागणार होता, त्यामुळे इकडे मी राजला सांगितलं, थोडीशी चिडलेली मी त्याच्यावरती, बेस थंड होईपर्यंत जाऊन तू पटकन झोप म्हणलं, आता मी खूप सारी चिडली आहे म्हटलं, तरी त्याचं ऐकायचं काही चालू नव्हतंच. तर तो तर आता इकडे मेकअपच करून बसलेला होता. बघा त्यानं कसा असं इकडे तोंडाला सगळं पावडर वगैरे लावून बसलेला. म्हणलं मम्मा आता मी फ्रेश झालो आहे, मी छान झालो आहे, आता मी जागी बसणार आहे आणि तू केक कसा बनवते हे तो मी बघणार आहे. मी म्हटलं ठीक आहे, तू जाऊन झोप, बाय कर, आता व्हिडिओ मी कंटिन्यू करते आणि तेव्हा तू बघ. तर कशी बशी लाडूगोडी लावून माझ्या राजकुमारला म्हणजेच माझ्या राजला मी इकडे झोपे घातलं. सगळं काही डिझाईन वगैरे कंप्लीट करायची राहिलेली होती, फक्त केक कंप्लीट केला. मग मॉर्निंगला लवकर उठून फ्रेश होऊन बाकीचे कामं वगैरे आवरून मी इथे फायनल फिनिशिंग देऊन इकडे फायनल डिझाईन कवर करून लवकर उठून हे केकचं कामसुद्धा आवरून घेतलं. तर बाकीचा जो पसारा बघताय ना आजूबाजूला, तो मार्केटून आणलेला होता आणि तो मला काढायचा होता, पण या कामाच्या ह्याच्यामध्ये काहीच नाही झालं.